वैकुंठवासी परमपूज्य सद्गुरू मोरे माऊली पुण्यतिथी उत्सव मोठ्या भक्तिभावात आज मुंबई येथे पार पडला. सकाळी अकरा ते एक वाजता सद्गुरू दादा महाराज मोरे माऊली यांचे प्रबोधनपर हरिकीर्तन झाले. आजच्या कीर्तनाचे वैशिष्ट्य म्हणजे हजारो भाविक संपूर्ण कोकणापासून मुंबई, ठाणे, पुणे येथून उपस्थित राहिले होते.
बावन्नावी पुण्यतिथी आपल्या लोअर परेल येथील या त्यांच्या विठ्ठल रखुमाई मंदिरामध्ये आपण साजरी करत आहोत. आणि आज गेली बावन्न वर्ष आपण गेली इथे हा हरिनाम सप्ताह जो सात दिवसाचा आहे, त्याच्यामध्ये सकाळी आपण हरि ज्ञानेश्वरीचं पारायण होतं सकाळी आणि संध्याकाळी haripath व रात्री कीर्तन सेवा असते.
यावर्षी बावन्नावी पुण्यतिथी साजरी होते आणि त्याच्या मागे जास्त श्रेय म्हणजे दादा महाराज त्यांनी एवढं मोठं प्रस्थ उभं केलं. मुंबईतच नाही पण त्यांनी खेड्यापाड्यामध्ये जाऊन पण तिथे प्रस्थ उभं केलं आहे. शिवाय त्यांनी पंढरपुरात पण मोठं प्रस्थ उभं केलेलं आहे. पुढच्या वर्षी पंढरपुरामध्ये मूर्ती स्थापना होणार आहे. बराच मोठा का कार्यक्रम सादर होणार होणार आहे. तर ह्या कार्यक्रमाच्या मागे किंवा ह्या सगळ्या गोष्टींच्या मागे या पूर्ण आपल्या मोरे माऊली संप्रदायाचं खूप मोठं श्रेय आहे. त्याच्यामध्ये पुरुष मंडळी पण आहेत आणि महिला वर्ग पण आहे. सगळ्याच श्रेय त्याच्यामध्ये आहे.
साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना कलियुगी. वैकुंठवासी श्री संत मोरे माऊलींच्या पुण्यतिथी निमित्ताने warkari संप्रदायाचे अध्वर्यू परमपूज्य सद्गुरू दादा महाराज मोरे माऊली यांची आज कीर्तन सेवा झाली आणि आपण मला त्याबद्दल विचारलं काय सांगाल म्हणून, तर मुळामध्ये असं आहे, साधूबद्दल काय बोलावं. साधूचं एक वाक्य जे असते ते एक वाक्य आपल्या आयुष्याला पूर्ण पडत असतंय. कारण साधू हे येथे उपकारासाठी आले घरजा वैकुंठे. त्यांच्या बाबतीत बोलायचं झालं तर केवळ त्यांच्या दर्शनाने, त्यांच्या स्पर्शाने, त्यांच्या पाहण्याने, कसं आहे की एखादं चंदनाचं झाड असतं एखाद्या वनामध्ये, सगळं अरण्य चंदनाचं नसतं पण एखादं झाड असतं. चंदनम नाही वने वने, प्रत्येक वनात चंदन नसतं, पण ते एक चंदनाचं झाड, चंदना सभोवतील झाडे सुगंधी होऊन लाकडे मोल गाडे पावली. जसं चंदनाच्या बाजूला असलेली झाडं गौरीबाबीची ती सुगंधी होतात, तसं या ठिकाणी दादा महाराजांनी गेल्या चाळीस वर्षामध्ये या समाजातल्या असंख्य बोरीबाबळीच्या झाडांसारखं जीवन जगणाऱ्या लोकांना सुद्धा चंदनाच्या पंक्तीमध्ये नेऊन बसलं आणि त्याचा परिणाम असा झाला, तीच काष्टे तत्वता चढली देव ब्राह्मणांच्या माथा, त्यांचा पान पडे श्रीमंता, राजे तत्वता वंदिती. त्या लाकडाला चंदनाच्या, चंदनाचं नाही ते बोरीचं आहे, पण चंदनाच्या संगतीत राहिल्यामुळे राजे महाराज त्याला वंदन करू लागले, देवांच्या डोक्यावर बसले. तसं पूर्वाश्रमी असलेली दुर्जन असलेली माणसं, व्यसनाधीन असलेली माणसं, वायात गेलेली लोक आमच्यासारखे, अशा लोकांना सुद्धा त्या पंक्तीमध्ये, साधूच्या पंक्तीमध्ये नेऊन बसवण्याचं महत् कार्य हे दादा महाराजांनी केलेलं आहे. आणि आजच्या त्यांच्या कीर्तनाचा सुद्धा आपल्याला पाय ऐकलं असेल तुम्ही, तर तशाच प्रकारचं साधू काय असतो हेच त्यांनी सांगितलं. संसार कसा करावा, जीवन कसं जगावं याबद्दल त्यांनी फार मोलाचं सहकार्य दिलंय आणि ते नेहमीच देत असतात. आणि त्याचा परिणाम म्हणून संप्रदाय हा वाढलेला आहे किंवा संप्रदायामध्ये नीतिमान माणसं निर्माण होत आहेत. ते केवळ महाराजांच्या वाणीचा प्रभाव, विचाराचा प्रभाव, त्यांच्या आचरणाचा प्रभाव आहे, एवढंच मी या ठिकाणी बोलू शकतो. आणि पुढच्या वर्षी ज्या मोरे माऊलींचं त्या ठिकाणी भक्तनिवास मंडळ होत मंदिर होत आहे आणि विठोबाचं मंदिर बनत आहे त्या ठिकाणी, त्याचं उद्घाटन लोकार्पण सोहळा पुढच्या वारीमध्ये होणार आहे. मी अखिल कोकण, मुंबई प्रांत, बडोदा, पुणे आदी भागातील मोरे माऊलींच्या सर्व माऊली भक्तांना नम्रतापूर्वक, विनंतीपूर्वक सांगू इच्छितो की आपण सर्वांनी या कार्यक्रमामध्ये मोठ्या संख्येने तनाने, मनाने, धनाने आपली सेवा त्या ठिकाणी रुजू करावी. आयशा लाभा जो चुकला तुका म्हणे वाया गेला, पुन्हा आपल्याला असा लाभ मिळेल असं सांगता येत नाही, म्हणून त्याचा आपण लाभ घ्यावा आणि उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन त्या ठिकाणी कार्यक्रमाला सहभागी व्हावं ही विनंती करतो. रामकृष्ण हरी.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.